आणि आज त्या स्वप्नपूर्तीचा दिवस असं म्हणू शकतो किंवा आज कुठेतरी जे स्वप्न बघितलं होतं कारसेवकांनी, रामभक्तांनी, सामान्य भारतीयांनी, ते स्वप्न आज वास्तव्यामध्ये उतरतं याचा आनंद सगळ्यांच्या चेहऱ्यावर आहे, ओसंडून वाहतोय. आजच खरी दिवाळी आहे अशाच भावना सगळेजण व्यक्त करतायत. आणि आपण दृश्यांमध्ये पाहतोय की Yogi Adityanath जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत ते मंदिर परिसरात दाखल झालेले आहेत. अतिमहत्त्वाच्या व्यक्तींचं येणं मंदिराच्या इथं सुरू झालेलं आहे. काही अतिमहत्त्वाचे व्यक्ती दाखल झालेले आहेत, काही संत महंत देखील दाखल झालेले आहेत. सुमारे तासाभराच्या अंतरानं पंतप्रधान नरेंद्र मोदी येतील. पंतप्रधानांच्या हस्तेच रामलल्लाला काजळ लावलं जाणार आहे. त्यानंतर मुख्य जो विधी आहे, ज्याला आपण अभिषेक म्हणू शकतो सोप्या शब्दात, प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा, तो सगळा पार पडणार आहे. गेल्या अठरा तारखेपासून, अठरा जानेवारीपासून गेल्या पाच दिवसापासून विविध विधी गर्भगृहामध्ये रामलल्लाच्या मूर्तीवर झालेले आहेत. जो पुष्पांचा विधी असेल, प्राण्याचा पाण्याचा विधी असेल, साध्या सोप्या शब्दात सांगतोय, किंवा रामयंत्र देखील सोन्याचं तिथं ठेवलेलं आहे, त्याच्यावर केलेला असेल विधी असेल, असे विविध विधी करण्यात आलेले आहेत. वेदोक्त पठण देखील झालेले आहे, वेदांमधल्या मंत्रांच्या साहाय्यानं सगळे पठण झालेलं आहे. आणि आज सगळ्यावर कळस चढवला जाणार आहे, सगळ्या विधींचा कळस म्हणजे आज मूर्तीवर मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. आज रामलल्ला खऱ्या अर्थानं गर्भगृहामध्ये नवीन जे मंदिर स्थापन झालेलं आहे त्या मंदिरात आज विराजमान होतील. आणि हा ऐतिहासिक क्षण डोळ्यात साठवण्यासाठी अनेक रामभक्त पूर्ण देशभरातून दाखल झालेले आहेत. काही जण मनाने तर केव्हाच अयोध्येमध्ये पोहोचलेले आहेत. आपण हे दृश्य पाहतो Yogi Adityanath यांची. दशावतारापैकी राम हा विष्णूचे जे दहा अवतार आहेत त्यामध्ये राम हा सातवा अवतार आहे. आणि भव्य असं राम मंदिर अयोध्येमध्ये राम जन्मभूमीच्या ठिकाणी उभारलं गेलेलं आहे. राम म्हणजे रम रमयते म्हणजेच आनंदात रममाण होणारा असा राम, स्वतः आनंदात रममाण होणारा आणि दुसऱ्यांना आनंदात रममाण करणारा असा हा राम आहे. आणि आजच्या सोहळ्यासाठी तब्बल सुमारे सात हजार अतिमहत्त्वाच्या व्यक्ती अयोध्येमध्ये दाखल झालेल्या आहेत. काही वेळातच आता मुख्य सोहळ्याला सुरुवात होईल. आपण दृश्यांमध्ये बघतोय की अनेक संत महंत देखील अयोध्येत दाखल झालेले आहेत. तब्बल सात हजार जणांना निमंत्रण पाठवण्यात आलेलं आहे. राम जन्मभूमी जो ट्रस्ट आहे या ट्रस्टतर्फे ही सगळी निमंत्रणं पाठवण्यात आली होती. आणि आपण या दोन दृश्यांमधून पाहतोय की Yogi Adityanath काही वेळापूर्वीच अयोध्येच्या मंदिर परिसरात आलेले आहेत. आणि साधारणतः जो मुहूर्त आहे, जो आपण म्हणतो की चौऱ्याऐंशी सेकंदाचा जो मुहूर्त आहे तो बारा वाजून एकोणतीस मिनिटं आणि आठ सेकंदानं सुरू होईल. हा चौऱ्याऐंशी सेकंदाच्या मुहूर्तातच सगळी प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडणार आहे.
स्वप्नपूर्तीचा आनंद शब्दात व्यक्त करणं कठीण आहे, अशाच भावना व्यक्त होत आहेत. हे जे राम मंदिर उभारलं गेलं आहे हे नागर शैलीतलं राम मंदिर आहे. तीनशे ऐंशी फूट रुंदी, दोनशे पन्नास फूट आणि उंची एकशे एकसष्ट फुटाचं. खरं म्हणजे तेवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला रामलल्लांची मूर्ती आज सापडली होती आणि त्यानंतर हा सगळा न्यायालयीन लढा सुरू झाला. खरं तर प्रभू श्रीरामांचे पुत्र कुश यानं पहिलं राम मंदिर उभारलं गेलं होतं. त्यानंतर उज्जैनचे महाराजा विक्रमादित्य यांनी या उजाड झालेल्या अयोध्येची पुन्हा एकदा दुसऱ्यांदा उभारणी केली होती आणि धार्मिक ग्रंथानुसार त्यांनी अयोध्येत शरयू नदीच्या लक्ष्मण घाटाच्या परिसरात तीनशे साठ मंदिरं बांधली होती. आणि बाबरच्या आधीही आक्रमक सालार मुसदनं एक हजार तेहतीसमध्ये रामजन्मभूमी मंदिर उद्ध्वस्त केलं होतं. आपल्याला इतिहास माहितीच आहे. तब्बल पाचशे वर्षांपूर्वी बाबरनं तिथं मशीद बांधली, त्यानंतर कारसेवकांनी मशिदीचा ढाचा पाडला तीस वर्षापूर्वी आणि आता तीस वर्षानंतर राम मंदिर उभारणीचं, राम मंदिर बांधण्याचं जे स्वप्न होतं ते आज अखेर पूर्ण होतंय. अयोध्येतील भगवान श्री राम जन्मभूमी मंदिराचा संपूर्ण इतिहास मोठा आहे. खरं तर शीख धर्माचे संस्थापक गुरु नानक यांनी देखील राज राम जन्मभूमीला भेट दिल्याचा उल्लेख गुरु ग्रंथ साहिबमध्ये आहे आणि न्यायालयात हा एक पुरावा देखील मानला गेलेला आहे. खरं तर एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये या वादग्रस्त जागेजवळ पायाभरणी झाली होती. तेव्हा ऑगस्ट एकोणीसशे एकोणमध्ये अलाहाबाद उच्च न्यायालयानं हा खटला वर्ग करून घेतला होता आणि त्यानंतर अलाहाबाद हायकोर्टानं एप्रिल दोन हजार दोनपासून सुनावणी सुरू केली होती आणि तीस सप्टेंबर दोन हजार दहामध्ये अलाहाबाद उच्च न्यायालयानं ही मालमत्ता तीन दावेदारांमध्ये विभागली होती. जन्मभूमीसह एक तृतीयांश हिस्सा हिंदूंना, एक तृतीयांश हिस्सा निर्मोही आखाड्याला आणि तिसरा हिस्सा मुस्लिम समुदायाला. आणि आता तीस वर्षानंतर काय न्यायालयीन लढाईचा संघर्ष दिल्यानंतर आता स्वप्न सगळ्यांचं पूर्ण होतंय. आज रामलल्ला जी रामाची बालस्वरूप पाच वर्षांच्या मुलाच्या स्वरूपातलं जी मूर्ती आहे, जी म्हैसूरचे प्रसिद्ध मूर्तिकार अरुण योगीराज यांनी ही मूर्ती निर्माण केलेली आहे. एकाच दगडात संपूर्ण मूर्ती ही कोरलेली आहे, कुठेही जोड नाही आणि साडेचार फूट उंच आणि तीन फूट रुंद अशी ही रामलल्लांची मूर्ती आता काही वेळातच, काही तासातच तिथं विराजमान होईल. श्रीहरी विष्णूचे दहा अवतार या मूर्तीभोवती, महिरपभोवती कोरलेले आहेत. गणेश आहे, ओम आहे, स्वस्तिक, चक्र, गदा आणि शंख देखील मूर्तीवर आहेत. आणि हा सगळा सोहळा आपल्या डोळ्यांना पाहण्यासाठी देशभरातून भाविक दाखल झाले. मात्र आता सध्या तरी मंदिर परिसरात सामान्यांना तिथं प्रवेश नाही, कारण अतिमहत्त्वाच्या व्यक्ती तिथं असणार आहेत. आणि त्यानंतर प्राणप्रतिष्ठा सोहळा झाल्यानंतर मग सर्वांना रामलल्लाचं दर्शन होणार आहे, कारण रामलल्लाच्या दर्शनाची आस समस्त भारतीयांना आहे. अगदी परदेशात देखील तिथले भारतीय तिथल्या तिथल्या मंदिरांमध्ये एकत्र येत आनंद व्यक्त करतायत. आपण आता बघतोय दुसऱ्या दृश्यामध्ये लेझर शो आहे जो राम मंदिरावर केला गेलेला आहे. अयोध्येची ही संपूर्ण ही नगरी आहे, रामनगरी उजळून निघालेली आहे. मनोमनी आनंद झालेला आहे सगळ्यांना. अनेक जण श्रीराम जय श्रीरामाच्या घोषणा देत आहेत. श्रीराम जय राम जय जय राम असा मंत्रपठण देखील सुरू आहे. आपण बघतोय की ठिकठिकाणी असे उपक्रम होत आहेत. खरं तर भारतातल्या प्रत्येक राज्यातलं एक वाद्य तिथं वाजवलं जाणार आहे. साधारणतः आता काही वेळातच या वाद्याला सुरुवात होईल. एकीकडे प्राणप्रतिष्ठा सोहळा जसजसा जवळ येतोय तसतसा भक्तांचा उत्साह ओसंडून वाहतोय. आपण बघतो.